स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, झेडपीच्या हॉल तिकीट संदर्भात देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासोबतच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी देखील अपडेट या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब त्या ठिकाणी करू शकणार आहात. तर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर झेडपी हॉल तिकीट आणि डी व्ही संदर्भात काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, हॉल तिकीटसाठी माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, I P P S मार्फत तुमची या ठिकाणी परीक्षा घेतली जात आहे. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर तुमचं वेळापत्रक अगोदरच आलेलं आहे. आता जर आपण पाहिले तर काही विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीट्स त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यासोबतच अजून एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे बारा तारखेची जी काही तुमची परीक्षा आहे, बारा जूनला जी काही परीक्षा होणार आहे त्या परीक्षेचे देखील हॉल तिकीट्स आल्याची माहिती मला मिळालेली आहे. तर तुमचं जर बारा तारखेला त्या ठिकाणी परीक्षा असेल तर तुम्ही एक वेळेस चेक करून घ्यायचे. जर आलेले असतील तर विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही सांगायचे की हॉल तिकीट्स उपलब्ध झालेले आहेत किंवा नाही. जर आले नसतील तर लवकरच तुमचे हॉल तिकीट्स देखील उपलब्ध होतील आणि जर आलेले असतील तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगा, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याची हेल्प होणार आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला हॉल तिकीट्स कसे चेक करायचे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर जर आपण पाहिले तर पासवर्ड नसेल तर डेट ऑफ बर्थ देखील तुम्ही टाकू शकता आणि तुमचा हा जो काही कॅप्चा असेल स्क्रीनवर तो टाकायचा आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचा आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पद्धतीने त्या ठिकाणी हॉल तिकीट जे आहे ते त्या ठिकाणी उपलब्ध होऊन जातील. आता बघा, बारा तारखेची ज्यांची परीक्षा आहे त्यांची देखील हॉल तिकीट्स आल्याची माहिती मिळालेली आहे. जर तुमचे आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे, नसतील आले तर नो सांगायचे आहे. आता बघा, आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात अपडेट पाहूया. तर बघा मित्रांनो, डी व्ही संदर्भात अपडेट अशा पद्धतीची पाहू शकता. रायगड जिल्हा परिषद अलिबाग या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागामार्फत जाहीर प्रकटन या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. जर आपण पाहिले तर जिल्हा परिषद सरळसेवा पदभरती दोन हजार तेवीस अन्वये जिल्हा परिषद रायगड अंतर्गत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, औषध निर्माण अधिकारी, पर्यवेक्षिका, कनिष्ठ सहाय्यक लिपिक व कनिष्ठ अभियंता अभियंता स्थापत्य ग्रामीण पाणीपुरवठा या संवर्गातील घोषित केलेल्या रिक्त पदांकरिता घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षांती गुणवत्ता यादी व गुणवत्ता यादीनुसार सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन तात्पुरती निवड यादी रायगड जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रसिद्ध करण्यात आलेल्या जिल्हा परिषद रायगड स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, औषध निर्माण अधिकारी, पर्यवेक्षिका, कनिष्ठ सहाय्यक लिपिक व कनिष्ठ अभियंता स्थापत्य ग्रामीण पाणीपुरवठा या संवर्गातील घोषित रिक्त पदे भरण्याकरिता तात्पुरती निवड यादीतील उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्र जे आहेत त्या तपासणीकरिता दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस आणि चौदा सहा दोन हजार चोवीस अकरा सहा ते चौदा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता जिल्हा परिषद रायगड कुंटेबाग अलिबाग येथे आयोजन करण्यात आलेले आहे. तर बघा, ज्या ज्या उमेदवारांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं असेल त्या त्या उमेदवारांचे या ठिकाणी कागदपत्र पडताळणी जी त्याची आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा, संपूर्ण जो काही ॲड्रेस आहे तो देखील देण्यात आलेला आहे आणि तुम्हाला त्या तारखेला त्या ठिकाणी जायचे. जर तुम्ही त्या तारखेला गेला नाहीत तर कुठल्याही पद्धतीचे तुमचे जे काही हे असणार आहे, दावा असणार आहे, तो त्या ठिकाणी मान्य करण्यात येणार नाही आहे, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर पाहू शकता, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज केलेला असेल त्या त्या विद्यार्थ्यांनी जायचं आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.